सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
मला थोडी माहिती हवी होती.
विचारा ना, काय माहिती हवी आहे?
खासदार सरपोतदारांच्या फॅक्टरीमध्ये इथनंच मशीन सप्लाय होतात ना, त्याची माहिती हवी आहे.
हे बघा, मला यातलं काही माहित नाहीये. हा, त्या केबिनमध्ये साहेब बसलेत ना, तुम्ही त्यांना जाऊन भेटा. हा, मी आलोच.
अहो सर, अहो अहो. हे इतके का घाबरले? कदाचित अपघाताबद्दल यांना काही बोलायचंच नसेल. त्या साहेबांना विचारायला हवं. सर आत येऊ?
या.
सर नमस्कार.
नमस्कार.
त्या साहेबांनी तुमच्याकडे पाठवलं मला. माझं